श्री Swami Samarth. नमस्कार सर्वांना. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या घराच्या भोवती किंवा आपल्या बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये किंवा खिडकीमध्ये अशी कोणती रोपटे आहेत किंवा झाडी आहेत की जे आपल्यासाठी अत्यंत शुभ आहेत. वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत शुभ मानले जातात की जे आपण लावायला हवीत. पण ती झाडे कुठे लावायची, कोणत्या दिशेला लावायची हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, पहिलं रोप आहे ते म्हणजे तुळस. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसंच तुळस ही भगवान विष्णूंची अतिप्रिय आहे. तसेच तिला लक्ष्मीचे रूपही मानले जाते. तुळशीला कधीही दक्षिण दिशेला लावू नये. तुळस ही नेहमी घराच्या ईशान्य दिशेला लावली पाहिजे किंवा तुम्ही घराच्या पूर्व दिशेला सुद्धा तुळस लावू शकता. ईशान्य किंवा पूर्व दिशेला तुळस लावल्यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपा सदैव राहते. दुसरं झाड म्हणजे आवळ्याचं झाड. तर बघा, आवळ्याचं झाड हे घराच्या उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला लावणे हे खूप शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार ह्या झाडामध्ये सगळ्या देवी देवतांचा वास असतो आणि आवळ्याचे फळ हे भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे ज्या घराच्या भोवती आवळ्याचे वृक्ष असेल त्या घरामध्ये भगवान विष्णूचे वास्तव्य असते आणि त्यासोबत माता लक्ष्मीचे सुद्धा असते. तसेच आवळ्याच्या फळाला अमर फळ सुद्धा म्हणतात. नंबर 3 आहे बेलाचा वृक्ष. बेलाचा वृक्ष, बेलाचं पान हे भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहे. रोज संध्याकाळी बेलाच्या झाडाखाली दिवा लावल्यामुळे घरामध्ये लक्ष्मीचे वास्तव्य राहते, लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच बेलवृक्ष लावल्यामुळे वंशवृद्धी सुद्धा होते. बेलाचे वृक्ष हे घराच्या उत्तर पूर्व भागात लावावे. तसेच घराच्या अंगणामध्ये हे वृक्ष लावल्यामुळे घरामध्ये कुठल्या वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. तसेच घरामध्ये कोणता वास्तुदोष असेल तोही नष्ट होऊन जातो. नंबर 4 आहे शमीवृक्ष. शमीवृक्ष सुद्धा खूप शुभ मानला गेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शमीच्या वृक्षाचा थेट संबंध हा शनीसोबत येतो आणि शनी महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी शमीचे वृक्ष हे आपल्या घराजवळ लावणे खूप शुभ मानले गेले आहे. तर बघा, शमीचे वृक्ष लावायचे असेल तर ते तुम्ही घरातून जेव्हा बाहेर पडता त्यावेळेस तुमच्या डाव्या हाताला येईल ह्या दिशेला तुम्ही हे वृक्ष लावायला हवे. तर बघा, 5 नंबरला येते ती अश्वगंधा वनस्पती. ही वनस्पती सुद्धा आपल्या घराभोवती लावणे खूप शुभ मानले गेले आहे. तसेच याचा आयुर्वेदिक उपयोगही फार मोठ्या प्रमाणात आहे. ह्याला घरात लावल्यामुळे घरातील वास्तुदोष सुद्धा नष्ट होऊन जातात. नंबर 6 आहे अशोक वृक्ष. अशोक वृक्ष नावाप्रमाणेच आहे, जे आपल्या जीवनातील शोक म्हणजे दुःख दूर करतं आणि आपल्या जीवनामध्ये प्रसन्नता आणतं. आपल्या सनातन धर्मामध्ये ह्या वृक्षाला खूप शुभ आणि लाभकारी मानलं गेलेले आहे. वास्तुशास्त्रानुसार अशोक वृक्ष लावल्यामुळे घरातील लोकांमधील मतभेद संपतात आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धनसंपदा वास करते. नंबर 7 आहे जास्वंद. जास्वंद हा सूर्य आणि मंगळ या ग्रहांशी संबंधित आहे. जास्वंदाचे झाड तुम्ही घराच्या कोणत्याही दिशेला लावू शकता.
जास्वंदाचं फूल हे एका पाण्यामध्ये टाकून ते पाणी तुम्ही सूर्याला अर्घ म्हणून दिलं तर तुमच्या डोळ्याच्या आणि हाडांच्या समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतात. नंबर 8 आहे नारळाचे वृक्ष. ज्यांच्या इथे नारळाचे वृक्ष लागले गेलेले आहे त्यांच्या मान सन्मानामध्ये वृद्धी होत असते. हे झाड सुद्धा खूपच शुभ आहे, खूप लाभदायी आहे आणि खूप उपयुक्त सुद्धा आहे. नारळाचे वृक्ष तुम्ही घराच्या कोणत्याही दिशेला लावू शकता. त्यातल्या त्यात तुम्ही दक्षिण आणि पश्चिम दिशेला लावले तरी सुद्धा चालेल. नंबर 9 आहे केळ्याचे वृक्ष. केळ्याचे झाड हे तुम्ही घराच्या उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य कोण्यामध्ये सुद्धा लावू शकता. केळीच्या झाडाचे प्रतिनिधित्व हा बृहस्पती गुरु करतो आणि ईशान्य कोण्यामध्ये ह्या झाडासोबत तुम्ही तुळशीचे वृक्ष लावले तर तुमच्यावर माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची सुद्धा कृपा अखंड राहते. नंबर 10 आहे बांबूचे झाड म्हणजेच लकी बांबू. तुम्ही हे झाड लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये दीर्घायुष्य लाभते, प्रगती होते आणि तसेच समृद्धी सुद्धा येते. हे झाड प्रगती, भाग्य, आर्थिक समृद्धीचे प्रतीक मानले गेले आहे. तसेच तुम्हाला माहितीच आहे की भगवान कृष्ण सुद्धा बांबूच्या झाडांपासून बनवलेली बासरी आपल्यासोबत नेहमी ठेवायचे. बांबूचे झाड घरामध्ये सकारात्मकता आणते. तसेच हे झाड तुम्ही घराच्या पूर्व किंवा आग्नेय दिशेला, दक्षिण दिशेला सुद्धा लावू शकता. 11 नंबर आहे ते म्हणजे मनी प्लांट. तर मनी प्लांट हा तुम्ही घराच्या दक्षिण पूर्व म्हणजेच आग्नेय दिशेला लावणे खूपच शुभ मानले गेलेले आहे. नावाप्रमाणेच हे वेल जे आहे ते पैसा आकर्षून घेतो आणि घरातील वास्तुदोष सुद्धा संपवतो. हा वेल घरात कुठेही सहजतेने लागला जातो आणि हा वेल लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते, पॉझिटिव्हिटी येते, घरामध्ये सुखसमृद्धी वास करते. तर बघा, हे झाडं लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसंपत्ती येते, धनसंपदा येते, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो, तुमच्या घरामधली निगेटिव्हिटी जाऊन तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.